नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण रव्यामध्ये गूळ टाकून अतिशय पौष्टिक, भन्नाट आणि युनिक अशी रेसिपी बनवत आहोत, जी की तुम्ही याआधी कधीही बनवली नसेल. चला तर मग याचा आपल्याला काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे, बारीक रवा घ्यायचा आहे. त्यानंतर एक वाटी गूळ घ्यायचा आहे. आता आपण हा गूळ व्यवस्थित असा सुरीने कट करून घेऊया. हवं तर तुम्ही याला किसणीने किसून सुद्धा घेऊ शकता. तर या ठिकाणी मी एक वाटी रव्याकरता पाऊण वाटी गूळ घेणार आहे. तुम्हाला गूळ किंवा गोडाचं प्रमाण कमी जास्त हवं असेल त्यानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. पहा इथे आपण संपूर्ण गूळ व्यवस्थित असा कट करून घेतलेला आहे. आता लगेचच कट करून घेतलेला पाऊण वाटी गूळ एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. आता एक वाटी यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि गूळ व्यवस्थित असा विरघळून घ्यायचा आहे. गरम पाणी घातल्यामुळे गूळ पटकन असा विरघळला जातो. संपूर्ण गूळ आपण वितळून घेऊया, व्यवस्थित असं यामध्ये विरघळून घेऊया. ही रेसिपी अतिशय पौष्टिक आहे, कमीत कमी तेलामध्ये होणारी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे झटपटसुद्धा तयार होते. लहान मुलांना तुम्ही टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, इतकी अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. आणि लहान मुलेच काय, मोठी माणसंसुद्धा आवडीने फस्त करतील इतका भन्नाट असा पदार्थ आहे. पहा इथे आपण संपूर्ण गूळ अगदी व्यवस्थित असं विरघळून घेतलेलं आहे, गुळाचं पाणी बनवून घेतलेलं आहे. आता आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी बारीक रवा घालायचा आहे. त्यासोबत हे गुळाचं पाणी रूम टेम्परेचरला आलं म्हणजेच नॉर्मल टेम्परेचरला आलं की गाळून यामध्ये घालायचं आहे. गाळूनच घालायचं जेणेकरून गुळामध्ये जर थोड्याफार प्रमाणामध्ये कचरा असेल तर तो निघून जाईल. तर सुरुवातीला आपण यामध्ये अर्ध पाणी घातलेलं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. छान एकजीव करून घ्यायचा आहे. रवा आहे ना तो जरा वेळाने पहा हे पाणी अब्झॉर्ब करून घेतो, त्यामुळे सुरुवातीला आपण अर्ध पाणी घातलं. आता उरलेलं सर्व गुळाचं पाणी यामध्ये गाळून घालायचं आहे. सर्व पाणी घातलं, आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, एकजीव करून घ्यायचं आहे. आता हा रवा हे गुळाचं पाणी अब्झॉर्ब करून घेईल आणि रवा छान असा फुलेल. सर्व छान व्यवस्थित एकजीव करून घेतलं. आता यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातल्यामुळे त्याची चव आणखीनच वाढते. मीठ घालायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यावरती आपण झाकण ठेवून दहा मिनिटाकरता हा रवा भिजण्याकरता साईडला ठेवून देऊया. तर नेहमीप्रमाणेच बघा आमच्या या छोट्या साहेबांची इथे मध्ये मध्ये लुडबुड चालू आहे आणि हे नेहमीच असं चालू असतं. जेव्हा पण आम्ही रेसिपी बनवतो तेव्हा हे असं काहीतरी आमचे उद्योग चालू असतात, मध्ये मध्ये करणं चालूच असतं.
असो, आता यावरचं झाकण काढून घेतलेलं आहे आणि मिक्स करून पाहूया. पहा रवा किती छान असा भिजलेला आहे, व्यवस्थित असा फुललेला आहे. आता आपल्याला यामध्ये ना वेलची पूड घालायची आहे. वेलची पूड घातली आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. यानंतर यामध्ये एक चमचा बडीशेप घालायची आहे. बडीशेप घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बडीशेपमुळे या पदार्थाची चव आणखीनच वाढते. पाहू शकता इथे आपलं मस्त असं हे रव्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. सर्वात शेवटी यामध्ये अगदी चिमूटभर खायचा सोडा घातलेला आहे. मी खूपच कमी अगदी चिमूटभरच यामध्ये सोडा घातलेला आहे. तुम्हाला जास्त घालायचं असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता. बघा मिश्रण तयार झालं. आता लगेचच गॅसवरती आप्पे पॅन गरम करायला ठेवायचा आहे. पॅन गरम झाला की याच्या सर्व साच्यांमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. इथे मी तुपाचा वापर करत आहे. हवं तर तुम्ही तेल वापरू शकता किंवा मग बटर वापरलं तरीसुद्धा चालेल. सर्व साच्यांना आपण तूप लावून घेऊया आणि लगेचच तयार केलेलं रव्याचं मिश्रण सर्व साच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. मिश्रण भरताना कडेने भरायला सुरुवात करायची आणि सर्वात शेवटी मध्यभागी घालायचं, कारण मध्यभागी गॅसची हीट भरपूर असते, त्यामुळे मध्यभागातले आप्पे पटकन भाजले जातात. आता सर्व साच्यांमध्ये आपण हे मिश्रण भरून घेऊया. तर इथे आपण बनवतो आहे मस्त असे रव्याचे आणि गुळाचे पौष्टिक गोड आप्पे, जे की चवीला खूपच भारी लागतात. लहान मुलेसुद्धा अगदी आवडीने खातील. बऱ्याच वेळा आपण त्यांना बाहेरचं काही ना काही खायला देत असतो, ते देण्यापेक्षा घरीच हा पौष्टिक असा पदार्थ त्यांना एकदा नक्की बनवून द्या. पहा किती आवडीने ते हा पदार्थ खातील आणि पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील. आता यावरती झाकण ठेवायचं आहे. चार ते पाच मिनटं बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. एक पाच मिनिटानंतर यावरती झाकण काढूया आणि वरच्या बाजूने थोडंसं तूप सोडून घ्यायचं आहे. शक्यतो तुम्ही हा पदार्थ बनवताना तुपाचाच वापर करा, जेणेकरून याची चव आणखीनच वाढेल आणि हे आप्पे पौष्टिकसुद्धा तयार होतील. आता याला आपण पलटवून घेऊया. पाहू शकता खालच्या बाजूने आप्पे अगदी व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. मध्यभागी जास्त हीट असल्यामुळे मध्यभागीचे आप्पे पटकन भाजले जातात आणि साईडच्या आप्प्यापेक्षा जास्त भाजले जातात. आता सर्व आप्पे आपण पलटवून घेऊया. पाहू शकता आप्पे खालच्या बाजूने अगदी व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. आता आपण याची दुसरी बाजूसुद्धा अशी छान मध्यम गॅसवरती भाजून घेऊया. गॅस मध्यम ठेवायचा, जेणेकरून हे आप्पे आतमध्येपर्यंत अगदी व्यवस्थित असे भाजले जातात. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. म्हणजेच मला सुद्धा समजेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात आणि व्हिडिओच्या शेवटी मला तुमचे आभार नक्कीच मानता येतील. आता पहा वरच्या बाजूने थोडंसं तुपाची धार सोडून घ्यायची आहे आणि आप्पे भाजून घ्यायचे आहेत.
पाहू शकता आप्पे खालच्या बाजूने अगदी व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. सर्व आप्पे आपण चेक करून घेऊया. हे आप्पे चवीला इतके भन्नाट लागतात ना की तुम्ही लहान मुलांना सुद्धा हे आप्पे टिफिनसाठी देऊ शकता, नाश्त्यासाठी देऊ शकता. पहा लहान मुले किती आवडीने खातील आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील, इतकी अप्रतिम रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच हे आप्पे बनवून पहा. पाहू शकता आप्प्यांना रंगसुद्धा अगदी मस्त आलेला आहे. हे आप्पे दिसायला सुंदर दिसतात ना तितकेच चवीला अतिशय अप्रतिम लागतात. एकदा तरी तुम्ही थोड्याशा प्रमाणामध्ये नक्कीच बनवून पहा. बघा तुमचे घरचे किती आवडीने खातील आणि आठवड्यातून तुम्ही दोन ते तीन वेळेस ही रेसिपी नक्कीच बनवाल. पाहू शकता आप्पे अगदी मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी झालेले आहेत. आता आपण हे आप्पे तोडून पाहूया. पाहू शकता आप्पे आतमधून छान जाळीदार असे झालेले आहेत, अगदी हलके फुलके मऊ लुसलुशीत झालेले आहेत, आतमध्येपर्यंत व्यवस्थित शिजलेले आहेत. तुम्हाला आपली आजची ही रेसिपी कशी वाटली तर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि जाता जाता आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला मग भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, सर्वात महत्त्वाचं हेल्दी रहा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग बाय बाय.